त्याच संदर्भात तुम्ही ट्विट पण केलेलं की नवा राजकीय पक्ष काढल्यावर पक्ष बांधणीसाठी प्रचंड मेहनत घ्यावी लागते, त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे निवडणुकांमध्ये यश मिळवण्यासाठी मेहनतीत सातत्य ठेवावं लागतं आणि ते सोपं नसतं. म्हणजे एकूणच
आता याचं उदाहरण, ढळढळीत उदाहरण महाराष्ट्रामध्ये मनसे आहे.
हो.
2006मध्ये राज ठाकरेंनी शिवसेना प्रमुख हयात असताना शिवसेना सोडली आणि स्वतःचा पक्ष स्थापन केला.
हम्म. हो.
राज ठाकरेंनी स्वतःचा पक्ष स्थापन केला 2006मध्ये आणि पहिल्याच 2009च्या निवडणुकीमध्ये 13 आमदार निवडून आणले.
हो.
म्हणजे एखादा पक्ष 3 वर्षांपूर्वी स्थापन झाला आणि 3 वर्षानंतर 2009ला ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये 13 आमदार राज ठाकरेंनी निवडून आणले. त्यानंतर जी 2012ची मुंबई महापालिकेची निवडणूक झाली त्यातही मनसेनं 27 नगरसेवक निवडून आणले.
हम्म.
म्हणजे एक ग्राफ गाठला आणि अल्पावधीत एक छोटा पक्ष स्थापन झाल्यावरती राज ठाकरेंच्या मनसेनं चांगलं यश मिळालं, म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं.
हो.
पण मग त्यानंतर ओहोटी लागली. नगरसेवकांची संख्या मुंबई महापालिकेतली ही 6-7 वर आली. त्यातले 6 लोक हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं तेव्हा पळवले. हे सुद्धा पहिला प्रयोग जो बंडाचा झाला तो उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातल्या शिवसेनेनं मनसेवर केलेला आहे, हे विसरता कामा नये.
हम्म.
2017ला जसा प्रयोग हा भाजपनी एकनाथ शिंदेमार्फत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवर केला, त्याचा पहिला अंक हा मनसेच्या बाबतीत शिवसेनेनं केलेला आहे 2017ला मुंबई महापालिकेत, हे मी जाणीवपूर्वक सांगतोय.
हम्म.
त्याचबरोबर आमदारांची संख्या जी होती ती 2009ला 13 होते आणि मग 2014ला 1 वर आली.
हम्म.
एक सोनवणे नावाचे जुन्नरचे आमदार झाले मनसेचे आणि ते मनानं आणि शरीरानं अजित पवारांसोबतच राहिले.
हम्म.
फार रेअरली कृष्णकुंजवर तेव्हा, आता शिवतीर्थ म्हणून नव्या अपार्टमेंटमध्ये राज ठाकरे राहायला गेले, ते कृष्णकुंजवर म्हणजे राज ठाकरेंच्या बंगल्यावरती गेले असतील ते सोनवणे नावाचे. त्यानंतर 2019ला सुद्धा राजू उर्फ प्रमोद रतन पाटील, राजू पाटील हे कल्याणमधले कल्याण ग्रामीणचे आमदार हे मनसेचे झाले.
हम्म.
आत्ता म्हणजे 2019ला सध्या आमदार आहेत मनसेचा, एकच आमदार आहे. म्हणजे भरती बघितली ती 2009च्या विधानसभा निवडणुकीला मनसेनं 13 आमदार निवडून आणले. ओहोटी लागली ती 2014-19ला. मुंबईमध्ये सुद्धा भरती बघितली, थेट 27 नगरसेवक 2012ला निवडून आणले, 17ला त्या 27चे 7-8 झाले.
हम्म.
सांगायचं तात्पर्य असं आहे की एखादा पक्ष बांधल्यानंतर, एखादा पक्ष काढल्यानंतर त्याची बांधणी होते आणि बांधणी झाल्यानंतर जे यश मिळतं निवडणुकांमधलं ते टिकवून ठेवण्यासाठी पक्ष बांधणीतलं, पक्ष संघटनेतलं, त्यानंतर मतदारांपर्यंत पोहोचण्याचं जे सातत्य आहे ते कायम राखावं लागतं. म्हणजे 24/7 365 डेज कोणत्याही राजकीय पक्षाला काम करावं लागतं, तर ते सातत्य हे निवडणुकांच्या दृष्टीनं फळतं.
हो.
मनसेच्या बाबतीत ते दिसलं नाही आणि म्हणून मग मी असं म्हणालो होतो की हे अजित पवारांना माहिती आहे की नवा पक्ष काढल्यावरती तो पक्ष उभारणं, तो पक्ष बांधणं म्हणजे पक्ष संघटना बळकट करणं, पुन्हा निवडणुकांमध्ये यश मिळवणं, आणि आत्ता सगळं आघाडी युत्यांचं जग आहे तेव्हा कोणातरी सोबत सामील होणे.
हम्म.
राज ठाकरेंना ते जमलं, ते स्वतंत्र अस्तित्व त्यांनी दाखवलं. पण आजचीच बातमी आहे, बाळा नांदगावकर, त्यानंतर नितीन सरदेसाई आणि संदीप देशपांडे हे तिघे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना भेटले आहेत आणि भाजप मनसे युतीची चर्चा सुरू झालेली आहे की प्रत्यक्ष युती करायची की छुपा समझोता करायचा, जसं मुंबई महापालिकांमध्ये मागेही 2017ला मनसे आणि भाजपमध्ये छुपा समझोता झाला होता, मग तसा काही करायचा याची बोलणी चालली आहे अशी बातमी आज आलेली आहे.
हम्म.
सांगायचं असं आहे की अजित पवारांना हे आधीपासून माहिती आहे की नवा पक्ष काढणे. आता हा कालचा जो निकाल आहे केंद्रीय निवडणूक आयोगाचा, जस्ट इमॅजिन करा, हा निकाल राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष जे संस्थापक अध्यक्ष आहेत ते हयात आहेत, त्यांचा पक्ष आहे आणि vertical split in the party पाहिजे जर का पक्षात फूट असेल तर. जर का केंद्रीय निवडणूक आयोगानं पक्ष हा शरद पवारांकडे दिला असता, जसा 2004च्या खटल्यामध्ये PS संगमांनी आव्हान दिल्यावरती sharad pawar तो खटला केंद्रीय निवडणूक आयोगामध्ये जिंकले आणि पक्ष त्यांच्याचकडे राहिला.
हम्म.
PS Sangma सुद्धा तारिक अनवर आणि PS Sangma हे शरद पवारांबरोबरचे संस्थापक सहकारी आहेत. 10 जून 1999ला राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना शरद पवारांनी केली होती. 2004ला हे आव्हान आलं PS संगमांचं आणि तो खटला शरद पवारांनी जिंकला. तसाच कालचा खटला इमॅजिन करा, शरद पवारांनी जिंकला असता केंद्रीय निवडणूक आयोगातला आणि पक्ष त्यांच्याचकडे राहिला असता तर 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 आज महाराष्ट्रात ब्लंडर झालं असतं. अजित पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांना आणि त्यांच्या सोबत असलेल्या आमदारांना कुठलाही नैतिक अधिकार राहिला नसता महायुती सरकारमध्ये राहण्याचा, आणि भाजपलाही कुठलाही नैतिक अधिकार राहिला नसता की सरकार टिकवून ठेवण्याचा, आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनाही नैतिक अधिकार राहिला नसता की केंद्रीय निवडणूक आयोगाचा निकाल हा केवळ अजित पवारांच्या विरोधात नाही तर तो त्यांच्या महायुती सरकारच्या विरोधात आहे असं समजून ते पायउतार झाले असते का?
हम्म.
पण नाही, निकाल अपेक्षित होता की तो अजित पवारांच्या बाजूने लागेल, जसा तो एकनाथ शिंदेच्या बाजूने शिवसेनेच्या बाबतीत लागला आणि तो अपेक्षित होता. आणि म्हणूनच sharad pawar गेले 7, 8, 10 दिवस प्रसारमाध्यमांशी फार बोलत नाही, या विषयावर बोलतच नाहीत, अजूनही ते बोलले नाहीत.
हो.
कदाचित उद्या कदाचित ते पत्रकार परिषद घेण्याची शक्यता आहे.
हम्म.
सांगायचं असं आहे की अजित पवारांना हे माहिती आहे मनसेच्या उदाहरणावरनं की नवा पक्ष काढून एकला चारोरे सोडा, आता महायुती सोबत आहोत, नवा पक्ष काढून महायुती सोबत जाणे मग तर फारच ब्लंडर, आत्महत्या केल्यासारखंच आहे. तेव्हा काहीही करून पक्ष मिळवायचा.
मग अजित पवारांनी काय केलं की पक्षावर दावा सांगण्याआधी एक पत्र याचिकेसोबत जोडलं होतं 5 जुलै 2023ला, 7 महिन्यांपूर्वी केंद्रीय निवडणूक आयोगामध्ये जी याचिका दिली. काय पत्र होतं की 30 जून 2023ला राष्ट्रवादी काँग्रेसच्या 40 आमदारांनी मिळून एक ठराव केला. त्या ठरावावरती त्या 40 आमदारांच्या सह्या आहेत हे ते पत्र म्हणाले. 5 जुलैला त्यांनी सांगितलं, दाखवलं केंद्रीय निवडणूक आयोगाला. आणि या पत्रावरती 40 आमदारांनी ठराव करून असं सांगितलंय की आता आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष ajit pawar आहेत, sharad pawar यांची राष्ट्रीय अध्यक्ष पदावरनं आम्ही उचलबांगडी करत आहोत, त्यांना बाजूला करत आहोत. आता केंद्रीय निवडणूक आयोगाने हा सवाल विचारला नाही विचारला माहिती नाही की राष्ट्रीय कार्यकारिणीची काही संमती होती का, तुमचे राष्ट्रीय अध्यक्ष जेव्हा होते त्यांना तरी ते माहिती होतं का, त्यांच्या उपस्थितीमध्ये काही असा ठराव झाला आहे का, जे प्रदेशाध्यक्ष आहेत ज्यांच्या AB फॉर्मवरती हे 40 आमदार निवडून आलेले आहेत राष्ट्रवादीच्या चिन्हावरती AB form Jayant पाटलांच्या सहीनिशी गेलेले आहेत, तर त्यांना तरी कल्पना आहे का? हे सवाल आता केंद्रीय निवडणूक आयोगाने विचारलेत की नाही विचारलेत, त्यावरती जी आता आव्हान याचिका राष्ट्रवादी काँग्रेसची सुप्रीम कोर्टात गेली आहे त्यामध्ये हाच मुद्दा म्हटलेला आहे की एक पत्र फ्लोट करायचं आहे आणि त्या पत्रामध्ये सांगितलं आहे की 40 आमदारांनी सह्यानिशी ठरवलं, ठराव करून राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आता ajit pawar, sharad pawar नाहीत, हे कसं काय? आणि ते पत्र बॅकडेटेडही असेल याची शहानिशा तुम्ही केली की नाही? हा जो मुद्दा आहे हा आता याचिकेमध्ये जी आव्हान याचिका आहे केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कालच्या निकालाच्या विरोधात sharad pawar गटाची, त्यामध्ये आहे. म्हणजे अजित पवारांना हे माहिती आहे की पक्ष स्वतःकडे घेतल्याशिवाय आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते म्हणून सहज फ्लोट होऊ शकतो, म्हणजे तरू शकतो. पण नवा पक्ष राज ठाकरेंसारखा काढणे आणि तो वाढवणे, नव्यानं सगळं करणे, नवा पक्ष नवा चिन्ह घेणं हे आपल्या बस की काम नाही, म्हणजे हे आपलं काम नाही, हे त्यांनी ठरवलं.
अगदी.
म्हणजे राज ठाकरेंना जे जमलं ते इतरांना जमत नाही. आत्ता आत्ता सध्याचा तो काळ आहे. राज ठाकरेंना हे नाही म्हटलं तरी 17 वर्षापूर्वी जमलं, जेव्हा काँग्रेसचं देशात आणि राज्यातही काँग्रेसचं सरकार होतं, निवडणूक आयोग सुद्धा बऱ्यापैकी व्यवस्थित काम करत होतं. राज ठाकरेंनी पण विचार केला की आपले काका स्वर्गीय शिवसेना प्रमुख तेव्हा ते हयात होते, त्यांना किती दुखवायचं की त्यांनी स्थापन केलेल्या पक्षावरती आपण दावा ठोकणे, हे आपलं काम नाही. आपण काकांना सांगून बाहेर पडतो आहोत तर आपला नवा संसार सुरू करू, नवा पक्ष काढू. आणि तो जो दिलदारपणा आहे तो राज ठाकरेंनी दाखवला, नवा पक्ष काढला आणि आज 17 वर्ष झाले त्यांचा पक्ष भलेही तो भरती ओव्हटी काय असेल पण चाललाय. अजित पवारांना ते शक्य नव्हतं हे अजित पवारांनी आधीच ठरवलेलं दिसतंय आणि म्हणूनच तर त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसवरती दावा ठोकला, तो पक्ष स्वतःकडे घेण्याचा पूर्ण प्रयत्न केला आणि कालच्या निकालामध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाच्या तो त्यांना मिळाला. कारण महायुती सरकार तरण्यासाठी त्या निकालाची आवश्यकता होती. इतकं सरळ सरळ सोपं गणित आहे.